श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
बीड जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रा तसंच शासन आपल्या दारी मोहिमेचा शुभारंभ, केंद्राच्या दुष्काळ मूल्यांकन पथकाची जिल्ह्यात दुष्काळी भागाची पाहणी आणि अंबाजोगाई इथं यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
बीड जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. जिल्ह्यातल्या अकरा तालुक्यांमध्ये नऊ चित्ररथांमार्फत जनजागृती करण्यात येत आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पाठक यांनी या अभियानाचं उद्घाटन केलं. जिल्ह्यातल्या पात्र वंचित घटकांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. शासन आपल्या दारी या मोहिमेचा शुभारंभ परळी इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झाला. उद्योग व्यवसायांमध्ये वाढ होऊन राज्याचा विकास व्हावा यासाठी रस्त्यांसह आवश्यक सुविधा पुरवण्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. याअंतर्गत बीड जिल्ह्यात सातशे एकोणपन्नास कोटी रुपयांच्या लाभांच्या वाटपास सुरुवात झाल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषीमंत्री धनंजय मुंडे, भाजप नेत्या पंकजा मुंडे, आमदार सुरेश धस यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमापूर्वी दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग विकास योजनेचं भूमिपूजनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह परळी इथं गोपीनाथ गडावर माजी केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीवर अभिवादन केलं. केंद्राच्या दुष्काळ मूल्यांकन पथकानं बीड जिल्ह्यात दुष्काळी भागाची पाहणी केली. या पथकानं तेरा गावांमध्ये कोरडे पडलेले तलाव, पाणी पातळी, दुष्काळी परिस्थितीमुळे उत्पादनात झालेली घट याची पाहणी केली. शिरूर, बीड, वडवणी आणि पाटोदा या तालुक्यात कापूस, काढलेले बाजरीचे पीक, सोयाबीन, उडीद आणि मध्यम आणि लघु प्रकल्पांची देखील या पथकानं पाहणी केली. माजी केंद्रीय मंत्री लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त परळी इथल्या गोपीनाथ गडावर कार्यकर्त्यांनी त्यांना अभिवादन करण्यासाठी गर्दी केली होती. यानिमित्त श्रमदान, रक्तदानासह विविध उपक्रम राबवण्यात आले. राष्ट्रीय सेवा भारतीच्या वतीनं बीड शहरात जागर स्त्री शक्तीचा या उपक्रमांतर्गत संमेलन घेण्यात आलं. राष्ट्र की नारी करे पुकार, समता न्याय और प्यार यासह विविध विषयांवर या संमेलनात चर्चा करण्यात आली. राष्ट्रीय सेवा भारतीच्या राष्ट्रीय सचिव चंद्रिका चौहान यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. खासदार डॉ प्रीतम मुंडे, जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांची या संमेलनाला उपस्थिती होती. श्री क्षेत्र कपिलधारला मराठवाड्यातल्या महत्त्वपूर्ण तीर्थस्थानाचा दर्जा दिला जाईल असं शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलं आहे. वीरशैव समाजाचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र कपिलधार इथं शासकीय महापूजा केल्यानंतर ते बोलत होते. कृषीमंत्री धनंजय मुंडे यावेळी उपस्थित होते. जिल्ह्यात गेल्या महिन्यात अवकाळी पाऊस झाला. गेवराई, बीड, अंबाजोगाई, आष्टी, माजलगाव, पाटोदा तालुक्यात जोरदार पाऊस झाल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालं. अंबाजोगाई इथं यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह पार पडला. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर ऋषिकेश कांबळे यांच्या हस्ते या समारोहाचं उद्घाटन झालं. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष तथा ज्येष्ठ लेखक रवींद्र शोभणे यांच्या उपस्थितीत या समारोहाचा समारोप झाला. त्यांनी यावेळी बोलताना यशवंतराव चव्हाण यांनी मांडलेल्या राजकीय आणि सामाजिक विचारात अंतर पडत असल्याची खंत व्यक्त केली. कृषी, साहित्य, संगीत आणि युवा या क्षेत्रातल्या चार गुणवंतांना यावेळी यशवंतराव चव्हाण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
धावपटू अविनाश साबळे याला क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल युवा गौरव सन्मान प्रदान करण्यात आला. कृषीविषयक प्रदर्शन, चित्रकला स्पर्धा, ग्रंथ प्रदर्शन असे विविध कार्यक्रम या समारोहादरम्यान पार पडले. जुनी पेन्शन योजना लागू करावी यासह इतर मागण्यांसाठी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपात बीड जिल्ह्यातल्या कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या आंदोलनात कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करावी यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीनं पुकारलेल्या संपातही बीड जिल्ह्यातल्या सर्व अंगणवाडी कर्मचारी सहभागी झाले होते. बीड शहराच्या सांस्कृतिक वैभवात भर घालणाऱ्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाची बीड नगरपालिकेच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे दुरावस्था झाली आहे. तातडीनं नाट्यगृहाची दुरुस्ती करण्याच्या मागणीसाठी नाट्यगृह बचाव समितीच्या वतीनं बीड शहरातल्या कलावंतांतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. युवक, शेतकरी, सामान्य जनतेच्या अडचणी, समोरील आव्हाने शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली युवा संघर्ष यात्रा बीड जिल्ह्यात दाखल झाली होती. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली या यात्रेनं जिल्ह्यात तीन दिवस मार्गक्रमण केलं. माजलगाव धान्य बाजार समितीत चाळीस दिवसात बासष्ट कोटी तीन लाख रुपयांच्या सोयाबीनची खरेदी झाली आहे. शेतकऱ्यांनी आपला शेतमाल खाजगी व्यापाऱ्यांना न विकता तो माजलगाव बाजार समितीत आणून विकावा, असं आवाहन सभापती जयदत्त नरवडे यांनी केलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जिल्ह्यात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांना अभिवादन करण्यात आलं. बीड इथं तहसील कार्यालयात जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत दैठणकर यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण केली.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.